दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मंगळवारी 30 सप्टेंबर रोजी शारदीय नवरात्र महोत्सवातील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे दुर्गाष्टमी. यानिमित्त शहर आणि परिसरातील अनेक मंदिरं तसंच सार्वजनिक मंडळाच्या वतीनं माता दुर्गेचा जागर करत दुर्गाष्टमीचा होम हवन सोहळा सर्वत्र पार पडला. या निमित्तानं सोलापूरच्या ग्रामदेवता श्री रूपाभवानी मातेच्या मंदिरामध्ये दुर्गाष्टमी निमित्त भाविकांची अलोट गर्दी दिसून आली. यावेळी ग्रामदेवता श्री रूपाभवानी मातेच्या दर्शनानं अलौकिक समाधान प्राप्त झाल्याच्या भावना अनेकांनी व्यक्त केल्या. या प्रसंगी आई राजा उदो उदोच्या गजरानं संपूर्ण वातावरण भक्तिमय आणि अलौकिक चैतन्यानं फुलून गेलं होतं. तसंच नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी मंदिर परिसरामध्ये मंदिर समिती तसंच पोलीस प्रशासनाच्या वतीनं चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
उलट दिशेने प्रवेशद्वारातून कुणीही यायचं नाहीये. रांगेतूनच दर्शन घ्यायला जायचं आहे. रांग तिकडून आहे. उलट दिशेने कुणीही आत प्रवेश करायचा नाही. कट्ट्यावर बसलेले चला बाहेर झालेले आहे, त्यांनी बाहेर पडायचं आहे. कुणीही मंदिर आवारात थांबून राहणार नाही. लहान मुलांचे हात सोडायचे नाही.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.